सफरचंद दहा ओळी निबंध. सफरचंद हे एक स्वादिष्ट लाल आणि हिरवे फळ आहे. आपण असे म्हणू शकतो की सफरचंद हे जगातील सर्वात लोकप्रिय फळांपैकी एक आहे. सफरचंदाच्या आत लहान बिया असतात. सफरचंद वनस्पती फक्त सफरचंदाच्या बियापासून उगवले जातात. हे फळ खायला चविष्ट तर आहेच, पण ते पौष्टिकही आहे. उत्तम आरोग्यासाठी सफरचंद खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. सफरचंद आपल्या शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवते. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवून रोगांपासून आपले संरक्षण करते. सफरचंद फळे जगात जवळजवळ सर्वत्र आढळतात. जर तुम्हाला निरोगी आणि सुंदर त्वचा हवी असेल तर तुम्ही रोज सफरचंद खाल्ले पाहिजे.